गेल्या 3 ते 4 दिवसापासून कसबा बावडा लाईन बाजार परिसरामध्ये the Kasba Bawda files या मथळ्याखाली एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या या पोस्टमुळे येणाऱ्या दसरा दिवाळीसारख्या सणाच्या तोंडावर तसेच निवडणुकीच्या तोंडावर जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांकडून करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाने तातडीने पोस्ट व्हायरल करणाऱ्याचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करावी, तसेच कसबा बावडा लाईन बाजार परिसरामधील धार्मिक मंदिरांना, ऐतिहासिक स्थळांना पोलीस बंदोबस्त द्यावा, अशी मागणी आज निवेदनाद्वारे कसबा बावडा लाईन बाजार परिसरातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्याकडे केली आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी असलेल्या या कसबा बावड्यात गेल्या 2 दिवसापासून एक आक्षेपार्ह पोस्ट व्हॉट्सअपवर, विविध समाजमाध्यमावर फिरत आहे आणि त्या पोस्टच्या संदर्भात त्या पोस्टमध्ये काही चुकीची माहिती, काही कपोलकल्पित माहिती त्या पोस्टमध्ये नमूद केलेली आहे, जेणेकरून येणारा जो दसरा असू दे, दिवाळी असू दे किंवा आगामी निवडणुका असू द्यात, त्या निवडणुकामध्ये या कसबा बावड्यात गुन्ह्यागोविंदानं सर्व समाज नांदत आहेत, त्या कसबा बावड्यात कुठंतरी जातीय तेढ निर्माण व्हावी म्हणून अशा काही आक्षेपार्ह पोस्ट केल्या गेल्या आहेत. त्या पोस्टची सखोल चौकशी व्हावी आणि या पोस्ट करणाऱ्यावर कारवाई व्हावी म्हणून आज कसबा बावडा ग्रामस्थ आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आज आपण माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे आणि निश्चितपणानं याबाबतीत त्यांची ते नक्की कारवाई करतील अशी आम्हाला खात्री आहे.
आता या ज्या पोस्ट आहेत त्या गेले 2022, 2023, 2025 यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही आहे आणि मुळात या गोष्टी या प्रकरणाशी जोडल्या जाऊन जातीय तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. येणारी निवडणूक डोळ्यापुढे ठेवून कसबा बावडा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आहे आणि या ठिकाणी काही गोष्ट घडली तर त्याचे पडसाद अखंड महाराष्ट्रभर उमटतील या पद्धतीचे हे षडयंत्र रचलं जात आहे आणि याचा आम्ही सर्व कसबा बावडा लाईन बाजार ग्रामस्थ जे आहे ते जाहीर निषेध करतो आहोत. कारण ही भूमी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक इथं एकत्रित गुण्यागोविंदानं राहत आहेत आणि तरी देखील हे वारंवार असे प्रयत्न चालू आहेत आणि असे जर प्रयत्न करत असतील तर त्याला आम्ही समस्त कसबा बावडा आणि लाईन बाजारातले समस्त नागरिक हे प्रयत्न आम्ही हाणून पाडू शकतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.